साधूचा वेष परिधान करून रस्तालूट करणारे दरोडेखोर जेरबंद. धुळे मोहाडी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. धुळे जिल्ह्यातील लळिंग घाटात साधूचा वेश धारण करून प्रवाशांना लुटणाऱ्या दरोडेखोरांना अखेर पोलिसांनी गजाआड केले आहे. ही कारवाई मोहाडी पोलीस ठाण्याच्या पथकाने धाडस आणि शिताफीने केली. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी खाचणे, तालुका चोपडा येथील ललिता पाटील या महिलेने आपल्या नातलगांसह देवदर्शन करून क्रुझर गाडीतून धुळ्याकडे परतत असताना हा धक्कादायक प्रकार घडला. साधूच्या वेशात रस्त्यात अडवून चाकूचा धाक दाखवत सोन्याचे दागिने हिसकावून घेण्यात आले. या घटनेत सुमारे एक लाख पाच हजार रुपयांचा ऐवज लुटण्यात आला होता. फिर्यादीवरून मोहाडी पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून शोध मोहीम सुरू केली. गुप्त माहितीच्या आधारे पंचवीस ऑगस्ट रोजी गरताडबारी परिसरात संशयित साधू पोलिसांच्या हाती लागला. चौकशीत त्याने व साथीदारांनी मिळून ही लूटमार केल्याची कबुली दिली. सर्व आरोपी उत्तराखंडमधील गेसुपुरा सफेरा बस्ती येथील रहिवासी असून साधूचा वेश घेऊन रस्त्यावर प्रवाशांना लुटण्याचा त्यांचा गुन्हेगारी डाव उघडकीस आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस ठाण्याच्या पथकाने दाखवलेली ही कामगिरी जिल्ह्यात कौतुकास्पद ठरली असून आरोपींविरुद्ध पुढील तपास सुरू आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.